नमस्कार मित्रमंडळी, स्वागत करतो पुन्हा आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्र हो, हरभरा या पिकाला पहिली फवारणी कधी करावी त्याबद्दल आपण थोडं जाणून घेऊ आणि त्यावर कोणता रोग जास्त आढळला जातो तर तो म्हणजे मर रोग. हा जो मर रोग आहे हा सर्वात जास्त याचा अटॅक या पिकावरती होत असते. तर यासाठी आपल्याला एक महत्त्वाची फवारणी घेणं महत्त्वाचं आहे, परंतु ती कधी घेतली पाहिजे ते सुद्धा महत्त्वाचं असते. ही जी पहिली फवारणी आहे ही आपल्याला जेव्हा आपण हरभरा पेरतो तिथून एक महिन्यानंतर आपल्याला ही फवारणी घेणं महत्त्वाचं आहे. कारण मित्र हो, एक महिन्यानंतर हरभराचं जे हे पीक आहे हे व्यवस्थित पूर्णपणे निघालेलं दिसून येणार आहे आणि त्यावर फवारणीसुद्धा व्यवस्थित बसून जाते. तर आपल्याला तेव्हा आपल्याला ही फवारणी घेणं महत्त्वाचं आहे. तर मित्र हो, हरभरा या पिकाला जे मर रोग आहे यासाठी जर तुम्ही आधी व्यवस्थापन केलं असेल, जेव्हा आपण हरभऱ्याची पेरणी करतो त्यावेळेस त्यावेळेस जर आपण त्याची व्यवस्था केली असेल तर ती हरकत नाही. तर ती व्यवस्था म्हणजे कोणती, तर त्याची बीज प्रक्रिया करणं. त्या मररोगासाठी ती पावडर मिळते, तर ते पावडर म्हणजे कोणतं, ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा हे जे औषध आहे हे आपल्याला त्या त्या बियाणाला लावावं लागते आणि आपल्याला ते लावल्यानंतर कमीत कमी एक दिवस तसंच ते ठेवणं महत्त्वाचं असते. एक दिवस किंवा नंतर मग तुम्ही वेळेवर सुद्धा करू शकता. तर दोन ते तीन तास तुम्ही ते ठेवून द्या ते ट्रायकोडर्मा औषध त्या बियाणाला लावल्यानंतर. एवढं झाल्यानंतर आपल्याला त्याची पेरणी करणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही असं केलं नसेल, तुम्ही बीज प्रक्रिया केली नसेल तर आपल्याला फवारणीमध्ये त्याचं रूपांतर करायचं आहे. तर फवारणीमध्ये आपल्याला एक बुरशीनाशक वापरायचं आहे. एक चांगल्या क्वालिटीचं बुरशीनाशक घ्यायचं आहे. हे एक औषध मर रोगासाठी झालं. तर दुसरं जे आपल्याला एक औषध महत्त्वाचं आहे ते म्हणजे टॉनिकच्या स्वरूपामध्ये आपल्याला एकोणवीस एकोणीस एकोणीस हे विद्रव्य खत वापरायचं आहे. प्लस हे टॉनिक झालं, त्यामध्ये एक एक एक्स्ट्रा म्हणजे कीटकनाशकचं आपण वापरून घेऊ. तर कीटकनाशक आपल्याला जास्त गरज राहत नाही, परंतु एखादं सरपंच झालं, सरपंच हे कीटकनाशक हे आपण तुम्ही वापरू शकता किंवा इतर कोणतंही, पण त्याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला कमी ठेवायचं आहे. वीस ते पंचवीस एम एल प्रतिपंपाला ठेवायचं आहे. तर हे तीन जे तुम्हाला औषधं मी सांगितले, एक बुरशीनाशक, एक टॉनिक आणि एक कीटकनाशक. टॉनिकच्या स्वरूपामध्ये आपण सुरुवातीत जी आता ही पहिली फवारणी आहे त्यामुळे आपण एकोणवीस एकोणवीस एकोणीस हे खत वापरत आहे, तर त्यामुळे टॉनिकची काही आवश्यकता राहत नाही. हे तीन तुम्हाला औषधं त्या या फवारणीमध्ये वापरायचं आहे. जेव्हा आपण दुसरी फवारणी करू त्यामध्ये आपण एकोणवीस एकोणीस हे विद्रव्य खत नाही तर आपण एक चांगल्या प्रकारचं दर्जेदार उत्कृष्ट एक टॉनिक वापरायचं आहे. तेव्हा आपण पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि हे जी तुम्हाला तीन औषधे मी सांगितली आहे ही पहिल्या फवारणीमध्ये तुम्ही वापरा. धन्यवाद.